प्रेम व्यक्त करण्याची ज्याची त्याची पद्धत असते. Nashik च्या येवल्यातल्या खामगावात एका शेतकऱ्यानं आपल्या बैल आणि घोड्याच्या जोडीप्रती असंच प्रेम व्यक्त केलं. या बैल आणि घोड्यानं नावलौकिक मिळवून दिला म्हणून या शेतकऱ्यानं दणक्यात दोघांचा वाढदिवस साजरा केलाय.
बिट्ट्या आणि बच्चाचा अनोखा वाढदिवस. वाढदिवसानिमित्त गावाला जेवण, डीजेवर गावकऱ्यांचा ठेका. शेतकरी म्हटलं की नादच खुळा, त्यात हौशी बैलगाडा मालक म्हटलं तर बातच न्यारी. Nashik च्या येवल्यातल्या खामगावच्या ग्रामस्थांचे चेहरे खुललेत बघा. गाव जेवण काय, डीजे काय, केक काय, हो काय नाही ते विचारा. आता असणारच ना भाऊ, आपल्या बिट्ट्या बच्चाचा वाढदिवस आहे ना. प्राण्यांना माया लावली की तेही माया लावतात, मग ते आपल्या घरातलेच होतात, असा अनुभव अनेकांना असेल. खामगावचे कदमही याला अपवाद नाहीयेत बरं का. त्यांनी आपल्या बैल आणि घोडा या जोडीचा वाढदिवस जणू मुलाचा वाढदिवस साजरा करावा असा दणक्यात साजरा केलाय. गेल्या वर्षी शंकर कदम यांनी घोडा आणि एक बैल विकत घेतला होता. मात्र त्यांना घेतल्यामुळे कदम यांचं नशीबच पालटलंय. आपल्याला पंचक्रोशीत ओळख मिळाली असं ते अभिमानानं सांगतायत. Nashik, संभाजीनगर, अहमदनगर यासारख्या अनेक जिल्ह्यांमधल्या शर्यती बिट्ट्या आणि बच्चानं जिंकून टाकल्यात आणि त्यामुळे साहजिकच गावकऱ्यांमध्ये कदमांची कॉलर टाईट झाले बरं का. आणि त्यामुळे जीवापाड प्रेम असलेल्या जोडीचा त्यांनी जंगी वाढदिवस साजरा केला.
बळीराजा म्हटलं की त्याचं प्राणीप्रेम हे सर्वांनाच माहिती असतं. Nashik च्या येवला तालुक्यातील खामगाव पाटी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आता ह्या बैल जोडीची, घोडा बैल जोडीचा वाढदिवस साजरा होतोय. बिट्ट्या आणि बच्चा असं या घोडा बैलाचं नाव आहे आणि शेतकरी, हौशी शेतकरी शंकर कदम यांनी हा वाढदिवस साजरा करतायत. आणि आपण पाहू शकतो या ठिकाणी संपूर्ण गाव या वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी जमलेला आहे. महिला, भगिनी, गावातील आबालवृद्ध सर्व या ठिकाणी आले आहेत. त्याचं कारण म्हणजे बिट्ट्या आणि बच्चाचा वाढदिवस. नेमका हा बिट्ट्या आणि बच्चा कोण आहे हे जाणून घेणार आहोत शेतकऱ्याकडनं. मला सांगा, नेमकी हा वाढदिवस तुम्ही साजरा करताय, काय कारण आहे नेमकं, काय तुमचं एवढं प्रेम आहे अश्वांवर?
आणि याला घेऊन मला एक वर्ष झालंय आणि याला पण एक वर्ष झालंय. दोघांचा वाढदिवस एका दिवशी येतोय 1 मार्चला. आणि 2 वर्षामध्ये मला यांनी माझं एवढं नाव किंवा मोठं केलेलं आहे तर मला कोणी ओळखत नव्हतं. येवला तालुक्यात आज माझं नाव झालेलं आहे.
आतापर्यंत कुठे कुठे तुम्ही यांना शर्यतीमध्ये उतरवलं, किती स्पर्धा जिंकल्यात तुम्ही?
यांना तर स्पर्धात मी पूर्ण जिंकतोय गेल्यानंतर. आणि येवला तालुक्यात, कोपरगाव तालुका आणि संभाजीनगर जिल्हा पूर्ण खेड्यामध्ये मी यांना घेऊन जातो.
यात्रेच्या उत्सवामध्ये.
आज तुम्ही संपूर्ण गावाला जेवण देताय, गोडधोड जेवण केलंय, केक आणलाय, कसं वाटतंय तुमच्या बिट्ट्या आणि बच्चाचा वाढदिवस साजरा करताना?
माझं खूप मन भरून आलंय, कारण जेवढं माझं नाव माझ्या वडिलांनी नाही कमवलं तेवढं माझ्या या पोरांनी कमवलं.
खरं तर शेतकरी कायम आपल्या पशुधनाची मुलाबाळांसारखी काळजी घेत असतो. आपल्या कामात आपल्यासोबत कष्ट उपसणाऱ्या जनावरांप्रती ही कृतज्ञता असते. त्यांच्या प्रेमाची अनोखी झलक खामगावातल्या या बिट्ट्या आणि बच्च्याच्या वाढदिवसानिमित्त सर्वांना अनुभवता आली आहे. सुदर्शन खिलारे, Zee 24 Taas, Nashik.